कार्यकर्मे सुरुवात बळी भाऊ आसो छोरा जन्म में लाव लागचे लाणो लागचे ऐसा पुत्र द्याय संता त्यासी आवडे पण धरी नाता वाह वा संताती कसोच आहे कसो असो पतर काही कामेर संताती हां नरम नरम बापेर हातेर खेतारी जरी वेचती होणो हावनी कोण काय करावा संताती कोण संताती केत केत आईनी वाह वाह बापेर हातेर खेतारी वेचते हणो हां कोण संत के तो आईनी शाबाश कोण संताती के तो आईनी कोणी काही वाह वाह कसो पुत्र जाय हां की खरोखर और जगेर में नाम रही है नाम हम रही चाहे सामो मारी माता भेना या सो छोरा मागो गुनावाना ने गुन्न न चंदनाची अंगी वाह बळी भाऊ भजन काही केरो छ हां मारी माता भेदो र बागो गुणवाना तपिसरा किदो भीमा नायक वा जन आसो लाल जन्मो जलमो कसो कसो कोनी याडी सात्विक लागे छे वा याडी कोनी कई बाप सात्विक जन बाप सात्विक लागे छ जन मोनु जल भगवान आवे भगवान जल बिन आवे वाह वाह वा वा हिमानायक सात्विक वेतो वा कोनी कई आवे धर्मणी अरी भी सात्विक हाजिर बीटे बेटा हा कोनी आजर बेटा कत का काही काम करोस हा बेटा काय करोस मोबाईल रमरो छ हा मोबाईल एम देखरोस 12 12 घंटा बारा घंटा मोबाईल एम देखरोस हा कोनी काही पबजी रमरो छ लूडो रमरो छ लूडो Church... रमरो छ कोनी काही अन लोक डीजे प वाह नाचरो छ नाचरो छ कोनी काही हा असो पुत्र घडावा मेरे सजन मारी याडी भेने विनंती छ वा एक छोरा जर घडगो घडगो कोनी काही हा वनी તો તાંડો બદલ જાવ છે બરોબર ઘર બદલ બદલ જાવ છે હા ભાઈ કોની કઈ સામાળો મારી માતા ભેળા hold नाही खणे हा खणे पुत्र हा परवा ती पिल तर सांताळी न उतर कोरी काही आणि कती गटारीम सूत्र वशे पुत्र काही -कामेर कामेरच काही कामेरच करताना या हा तमे धन्यता दोच धन्य माता पिता तयाची या तयाची या तमे धन्यता मला वाँ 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 शा शा संत संतती घर मी आज चावच वा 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 नंतर कुजू बळी भाऊ हा घर बांधले वीस लाखाचा हा दार लाविले सोन्याचा सोन्याचा माणसा बिना ना शोभा ना हा अक्कल बाजारात मिळे ना अक्कल काय हातेम थोडा मिळ कत वा साधू संत मिळे दरवाजा सोनेर जरी भेणो हा कोणी हो काही वा वा काही कामेर छेनी छेनी इ धन दिनोच मार मा, नारायण मामा ना पक्षी अभियान काय कस तुका मने होता ठेवा आणि तो या भावा तमेन लाभ गोच पण समाळे राही तमारे शक्ती छ छ आणि समाळी जाय वा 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 कोणी काही हा मय भजन गामेलो तो तम सामळ मेलचो भगवान दच

Dana a be no

कती बेच जाओ कती उठ जाओ वाह असो ना गाईस गर्व अभिमान छे महाराज छे नानक्या पोणो छे नानक्या पोणो सर रे आव नानक्या पणी मन क्या तर जाओ तर जाओ छे आव टाटा पणी मर जाओ छे वाह करण संत के लाग हो मनुनी शरण जावे सर्व भावे देवासी तो उतरिल पार भव दुस्तर नदीचा वाह हे करुणावंत हा करण गणपत पवार पोलीस इनूर सावती सुद्धा हा uh, एकशे एक, एक रुपयावर घटावा भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद चालू कार्यक्रमाची सुरुवात जाबक्यार जेताला लिलाज वा हा वर सातोसात आय व्ही देणगी विमल कृष्णा राठोड एकवीस रुपया हरिभक्त पारायण कृष्णा राठोड एकवीस रुपया नीता बाळू चव्हाण रेवाळ कर्नाळ एकावन्न रुपया काजल दिनेश राठोड एकवीस रुपया कोमल दिनेश राठोड एकवीस रुपया स्वराज दिनेश राठोड एकवीस रुपया चांगुनाथ दिनेश राठोड एकवीस रुपया वर सातोसात हरिभक्त पारायण दिनेश महाराज सहपरिवार सामूदी एकशे एक रुपयाला भेटाव धन्यवाद और साथ सात, गणपत उत्तम पवार रेवाड पोलिस साहेब होण्या सुद्धा एकावन्न रुपयाला भेटावत धन्यवाद ज्योती गणपत पवार एकावन्न रुपया मंडोबाई मंडूबाई पवार रेवाड भिलपुरी तांडा होण्यासमो सुद्धा एकान्न रुपया भेटा होतं धन्यवाद सविता रमेश पवार एक एकशे एक रुपया मीराबाई उत्तम राठोड एकवीस रुपया पारूभाई गोपीचंद राठोड एकावन्न रुपया अशोक लक्ष्मण चव्हाण भावी सरपंच ओ साहेबे समोर सुद्धा एक्कावन्न रुपयाला भेटा होता धन्यवाद और सातोसात कविता अशोक चव्हाण वडे समोर सुद्धा ए भजन सामर्थ्या एक एकवीस रुपयावर देण घ्यायचं भेटी बदल धन्यवाद चालू विषय सुरुवात शेवालाल भगवान की जे। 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 शेवे देखील उत्साह करो मार माता बेने बोलो शेवालाल महाराज की जे। जे। आवाज मारी अडी अनुराय कोणी

to the man भगवान दे, देता देविता घेता घेविता त्याची सत्ता सर्व हे हा देता देतो आवस ओन होटो ही लेता वन होटो बी लो ढोलकी ढोलकीवाळ कचरा ताजा लढे आभी ढोलकीवा दे कचरा ताजा लढस हा बारक्या हातो जण कसो वन कलर दिनो कलर कसो कलर दिनो आप कसो कलर आप कसो कलर जण वर चार वाज जाय जण कसो कलर रे रेशोर्या स्वरूप दे हा वा आघाडी बारक्या छोरा कसं स्वरूप बारक्या थोरार स्वरूप दे कोणतं हा कसो को तिको धलस ना करत का वा गोरो पान गोरो पान रच कोई भी मुंडो चुमो चुमवर हा कोई भी भगवान दे दायचे नि हा भी भगवान दे दायचे नि हान एकांदी जर डोकरा बूढ़ो हेगोन बाजे सोगो हा बारक्या हते जन सारी तांडो वर मुंडो चुमतो तो आन बूढे डोकरा कोई मुंडो चुमे काही पण भगवान धच आंगाडी आंगड्या धच आणि पच होटो बिलच वा हाच्यावर हाते प्रकारच बरोबर अरे सुदामेन लंगोटी व्यक्ती हानी तू का म्हणे भोग प्रारब्धाचा हरि कृपा बदल गोर पण भक्ती ती नामेती नामेती प्रारब्ध बदलच पण बदला वळ चावस चावच आहे प्रारब्ध बदल गो बदल गो हरा बदले कि रोज मग तू काही ऊज वाटरची खोटा देखले निय गो म अरे सोनेर नगरी हा तो सोनेर वातावरण रम्य वातावरण कोण घेईल बळी भाऊ हा कौतुक करे वाला जाऊ मार छेनी काहीतरी पुण्य ठेवाच वा गणना कोण करी तमार पुण्यार गणना मन म्हणतो करतो कोणी पुण्याच होईल सेवक जिवे द्वांदिक दुराविले वा तुम पुण्यर सेवक म्हण सेवक साधू संत ते मध्ये दुग्ध कर हा जीवन याचा काहीतरी काम कर जावा काम रजा आहे तर वेर्तन गमावा वेर जीवन न जावं वाहन्हा पुन्हा पण जलमी नवाळ छेनी छेनी खरं साधू संत केला आग कि कार्य आचो कर जावा आचो रजा आहे कोणाली